नमस्कार, आज आपण माहिती घेणार आहे की तुम्हाला प्रेग्नन्सीमध्ये गर्भावस्थामध्ये कधी इंटरकोर्स म्हणजे संबंध नाही ठेवायला पाहिजे, राईट? तर जनरली बरेच महिलांना प्रेग्नन्सीमध्ये पेल्विक रेस्ट ॲडवाईस केल्या जाते. पेल्विक रेस्ट म्हणजे काय? पेल्विक रेस्ट म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये सेक्सपासनं लांब राहणे, म्हणजे संबंध नाही ठेवणे, त्याला आपण पेल्विक रेस्ट म्हणतो. तर ही पेल्विक रेस्ट तुम्हाला कधी कधी ॲडवाईस केली जाते जर तुम्हाला ब्लीडिंग असेल किंवा स्पॉटिंग असेल वजायनल तेव्हा आणि ओटीपोटामध्ये दुखत पण असेल तर तुम्हाला इंटरकोर्स नाही करायला पाहिजे. त्याच्यानंतर पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये जर तुम्हाला प्रीटर्म डिलिव्हरी तुमची झाली असेल, म्हणजे 9व्या महिन्याच्या अगोदरच 7व्या किंवा 8व्या महिन्यामध्ये तुम्हाला डिलिव्हरी झाली असेल तर या प्रेग्नन्सीमध्ये पण तो रिस्क फॅक्टर आहे, तर विदाऊट डॉक्टर्स ॲडवाईस तुम्हाला संबंध नाही ठेवायला पाहिजे. त्यानंतर प्रेझेंट प्रेग्नन्सीमध्ये जर तुम्हाला प्रीटर्म डिलिव्हरी म्हणजे लवकर डिलिव्हरी होण्याची शक्यता आहे किंवा रिस्क फॅक्टर्स आहे, तर ते कुठले रिस्क फॅक्टर्स आहेत? जर तुम्हाला ट्विन प्रेग्नन्सी किंवा ट्रिपलेट प्रेग्नन्सी म्हणजे मल्टिपल प्रेग्नन्सी आहे किंवा तुम्हाला पॉलिहायड्रॉमनियस आहे. पॉलिहायड्रॉमनियस म्हणजे ॲम्निओटिक फ्लुइड म्हणजे जे द्रव आहे, ॲम्निओटिक द्रव जे असते बाळाच्या बाजूला, जर ते जास्त प्रमाणात असेल तर अशा वेळेला पण तुम्हाला इंटरकोर्स अवॉइड करायला पाहिजे. तो यासाठी जर कुठल्या वेगळ्या पोझिशनमध्ये किंवा थोडंसंही इंटरकोर्स परफॉर्म करताना तुम्हाला पोटात दुखलं तर आणि मेम्ब्रेन ते रप्चर झाले, खूप जास्त पाणी असल्यामुळे जर तुम्ही इमॅजिन करा बलून किंवा फुग्गा जो असतो त्याच्यामध्ये खूप हवा भरली तर तो कधी पण रप्चर होऊ शकतो. तसंच हे ॲम्निओटिक मेम्ब्रेनमध्ये जर खूप पाणी भरलं गेलं आहे तर थोडंसंही जास्त हालचाल झाली किंवा दगदग झाली तर ती मेम्ब्रेन रप्चर होऊन तुमचं प्रीटर्म डिलिव्हरी होऊ शकतं. त्यानंतर थर्ड रिस्क फॅक्टर काय आहे प्रीटर्म डिलिव्हरीला? जर तुम्ही स्मोकिंग करत असाल, जर तुम्ही ॲक्टिव्ह स्मोकिंग करत असाल म्हणजे स्वतः स्मोकर आहे किंवा पॅसिव्ह स्मोकिंग म्हणजे घरामध्ये तुमचे मिस्टर हजबंड करत असतील किंवा फादर इन लॉ कोणी पण जर स्मोकिंग करत असेल तर त्याचा पण असर तुमच्यावरती आणि तुमच्या बाळावरती होऊ शकते आणि ते पण प्रीटर्म डिलिव्हरीचं कॉज होऊ शकते. तर अशा केसमध्ये पण तुम्हाला सेक्स अवॉइड करायला पाहिजे. त्यानंतर जर तुम्हाला इनकम्पिटंट ऑस असेल म्हणजे शॉर्ट सर्विक्स म्हणजे गर्भपिशवीची जे खालच्या बाजूने जागा असते म्हणजे ज्याला आपण सर्विक्स म्हणतो, जर ते शॉर्ट असेल, नॉर्मलपेक्षा जर ते शॉर्ट असेल तर तुम्हाला 7व्या 8व्या महिन्यामध्येच डिलिव्हरी होऊ शकते. तर अशा वेळेला बरेचदा डॉक्टर तुम्हाला, आणि हे कसं माहीत पडतं तर हे सोनोग्राफीवरती तुम्हाला माहिती पडतं. नेक्स्ट जर आदल्या याच्यामध्ये प्रीटर्म डिलिव्हरी झाली असेल तर तुम्हाला प्रेग्नन्सी राहायच्या आधी पण सर्वायकल लेंथ बरेचदा मोजण्यात येतं किंवा प्रेग्नन्सीमध्ये पण मोजण्यात येतं की पहिल्या 3 महिन्यामध्ये म्हणजे पहिल्या 3 महिन्यामध्ये जर तुम्हाला ते सर्विक्सचं लेंथ शॉर्ट आलं असेल तर बरेचदा गर्भपिशवीला टाका द्यायसाठी सांगण्यात येतं, म्हणजे सर्वायकल एन्सर्क्लाज ही प्रोसिजर तुम्हाला सांगण्यात येते.
जेणेकरून ते घट्ट बंद राहील आणि थोडंसं पण स्टिम्युलसला किंवा ते स्वतःवरून उघडणार नाही, म्हणजे तुमचं 7th 8 मंथमध्येच डिलिव्हरी होण्याची शक्यता कमी राहील आणि 9व्या महिन्यापर्यंत ती प्रेग्नन्सी प्रोलॉंग होईल. तर अशा केसमध्ये पण जर तुम्हाला टाका लागत असेल किंवा तुम्ही शॉर्ट सर्विक्स असेल तुमचं, तर तुम्हाला इंटरकोर्स म्हणजे संबंध अवॉइड करायला पाहिजे. त्यानंतर जर तुम्हाला काही प्लासेंटल प्रॉब्लेम्स असतील, प्लासेंटल म्हणजे जी बाळाची वर असते, आवल ज्याला हिंदीमध्ये आपण म्हणतो, तर जर ही समजा फॉर एक्झाम्पल ही गर्भपिशवी आहे, ही वरची बाजू आहे, ही खालची बाजू आहे, तर प्लासेंटा नॉर्मली राईट किंवा लेफ्ट साईडला किंवा फंडल म्हणजे वरच्या साईडला अटॅच असतो. पण हाच प्लासेंटा जर गर्भाशयाच्या मुखाशी म्हणजे सर्विक्सवरती पार्शियली, सर्विक्सच्या ओपनिंगवरती पार्शियली कवर करत आहे किंवा पूर्ण कवर करत आहे, तर अशा सिच्युएशनमध्ये जर तुम्ही संबंध ठेवत असाल तर तुम्हाला ऑर्गॅझम जेव्हा होतो तेव्हा ती जागा संकुचित होते आणि त्याच्यामुळे जे गर्भाशयाचं मुख आहे ते थोडंसं उघडून तुम्हाला ब्लिडिंग होऊ शकतं. तर जनरली प्लासेंटा प्रिव्हियाच्या केसमध्ये फिजिकल एक्झर्शन तर आम्ही नाहीच सांगत, जनरली बेड रेस्ट सांगतो, पण इंटरकोर्स बिलकुल नाही करायला पाहिजे, कारण जर ब्लिडिंग झालं तर ते थोडंफार होऊन थांबलं तर ठीक आहे, पण खूप जास्त जर ब्लिडिंग झालं तर नो डाऊट डिलेवरी करावी लागू शकते आणि डिलेवरी करेपर्यंत त्या बाळाला इजा होऊ शकते किंवा बाळ मृत पण होऊ शकते, कारण खूप जास्त ब्लिडिंग होत आहे. सो अशा कंडिशनमध्ये म्हणजे प्लासेंटा प्रिव्हियाच्या केसमध्ये तुम्हाला इंटरकोर्स नाही करायला पाहिजे आणि बरेचदा डॉक्टर्स हे तुम्हाला सांगतात. त्यानंतर जर तुम्हाला लीकिंग होत असेल म्हणजे ॲम्निओटिक फ्लुइड लीकिंग होत असेल, जर तुम्हाला पांढरं पाणी अंगावरून जाणं सुरू होत असेल, एक पांढरं पाणी म्हणजे इन्फेक्शन्समुळे जे थोडंसं हलकं हलकंसं होतं बरेचदा प्रेग्नन्सीमध्ये किंवा नॉर्मली पण प्रेग्नन्सीमध्ये व्हाईट डिस्चार्ज होतं तो वेगळा, आणि लीकिंग म्हणजे एकदम पातळ पाण्यासारखं लघवीसारखं पाणी तुम्हाला जात आहे 7व्या 8व्या महिन्यामध्येच, तर तुम्हाला बरेचदा अँटीबायोटिक्स देऊन बऱ्याचशा गोळ्या औषधं देऊन ते थांबवण्यात येतं आणि अशा वेळेला तुम्हाला इंटरकोर्स अवॉइड करायला सांगण्यात येतो. त्यानंतर तुम्हाला जर व्हाईट डिस्चार्ज, ज्याला आपण यीस्ट इन्फेक्शन किंवा फंगल इन्फेक्शनमुळे म्हणतो, किंवा STDs म्हणजे सेक्शुअली ट्रान्समिटेड डिझीज कुठला तुमच्या डॉक्टरांनी आहे तुम्हाला असं सांगितलं आहे किंवा तुमच्या मिस्टरांना सांगितलेलं आहे, तर अशा सिच्युएशनमध्ये सेक्शुअल इंटरकोर्स नाही करायला पाहिजे आणि ते इन्फेक्शन अजून वाढेल आणि तुमच्या बाळाला पण ते इन्फेक्शन होण्याची शक्यता जास्त असते. तर अशा कंडिशनमध्ये तुम्हाला प्रेग्नन्सीमध्ये इंटरकोर्स नाही परफॉर्म करायला पाहिजे. त्यानंतर जर तुम्हाला ओटीपोटामध्ये वारंवार दुखत असेल आणि तुम्हाला सांगितलं आहे की तुम्हाला वारंवार युरिन इन्फेक्शन होत आहे, तर जर तुम्ही वारंवार अशा सिच्युएशनमध्ये इंटरकोर्स किंवा संबंध ठेवत असाल तर जेव्हा संबंधाच्या वेळेला जे ॲनसच्या जवळ जिथून तुम्ही मल पास करता त्या जागेला म्हणजे शौचाच्या जागेवरनं इंटरकोर्स करताना तिथनं जे जंतू आहेत, जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत, ते युरेथ्रावरती म्हणजे लघवीची जी नळी आहे जिथनं लघवी बाहेर पडते वजायनाच्या वरच्या साईडला, तिथे ते इन्फेक्शन जाईल आणि वारंवार ते इन्फेक्शन तुम्हाला होऊ शकतं, जेणेकरून वारंवार युरिन इन्फेक्शन राहील, पोट दुखेल आणि हे पण प्रीटर्म डिलिव्हरीचं कारण बरेचदा होऊ शकतं. तर अशा कंडिशनमध्ये पण वारंवार किंवा फ्रिक्वेंट इंटरकोर्स तुम्हाला अवॉइड करायला पाहिजे. सो I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. जर ही माहिती आवडली असेल तर एक लाईक नक्की द्या आणि जर या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर अशाच हेल्थ रिलेटेड माहितीकरिता या चॅनलला विथ बेल बटन सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.